वाहतुकीचे नियम मोडाल तर आता मोठा फटका बसेल, कारण दंडाची रक्कम दहा पटीनं वाढवण्यात आली आहे. कोणता नियम मोडला तर किती फाईन आकारला जाईल हे जाणून घ्या या व्हिडिओतून.
आणि आता तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यभरात वाहतूक विभागाकडून वाहतुकीची नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान नवीन नियमावली लागू होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
पहिल्या गुन्ह्यासाठी सहा महिने तुरुंगवास किंवा दहा हजार रुपये दंड ठोठावला जाईल. ही काही नियमावली असणार, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. दोन चाकी गाडी असणाऱ्या नागरिकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. पहिला नियम जर तुम्ही मोडला तर दहा हजार रुपये दंड व सहा महिने तुरुंग होणार. ज्या जिल्ह्यामध्ये चेकिंग झाली त्या जिल्ह्याची नावे व तालुक्याची नावे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आली आहेत. आजपासून या बारा जिल्ह्यात चेकिंग सुरू झाले आहे. दोन कागदपत्रे आता तुम्ही सोबत ठेवायला सरकारने सांगितलं आहे. दोन चाकी गाडी तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही आता सावधान व्हायचं आहे. या बारा जिल्ह्यामध्ये आजपासून चेकिंग सुरू झाले आहे. सरकारच्या माध्यमातून दोन चाकी वाहनधारकांसाठी नवीन नियमावली जाहीर करण्यात आली होती. पहिला नियम जर तुम्ही आता मोडला तर तुम्हाला दहा हजार रुपये दंड तुमच्याकडून या ठिकाणी सरकार वसूल करून घेणार आहे. दुसरा नियम जर तुम्ही या ठिकाणी मोडला तर तुमच्याकडून दोन हजार रुपये दंड वसूल करून घेतला जाणार आहे. तिसरा नियम जर तुम्ही मोडला तर पाच हजार रुपयाचा दंड तुमच्याकडून वसूल करण्यात येणार आहे. चौथा नियम जर तुम्ही मोडला तर सगळ्यात कडक दहा हजार रुपये दंड तुम्हाला करणार आहेत आणि वरून तुम्हाला सहा महिन्याचा तुरुंगवास देखील या ठिकाणी चौथा नियम मोडला तर भोगावा लागू शकतो. तसेच सर्वात कडक नियम आला आहे तो म्हणजे शेवटचा पाचवा नियम करण्यात आला आहे. तो जर तुम्ही मोडला तर पाचव्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांसाठी तब्बल पंचवीस हजार रुपयाचा दंड तुमच्याकडून त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि तब्बल पंचवीस हजार रुपये दंड आणि त्यासोबत तुम्हाला दोन वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागणार आहे. त्यामुळे गाडी बाहेर घेऊन जाताना दोन कागदपत्रे तुम्ही सोबत घेऊन जायचे आहेत. तुमचा खिशामध्ये ही दोन कागदपत्रे घेऊन जायचं आहे. बारा जिल्ह्यामध्ये ठिक या ठिकाणी चेकिंग आता सुरू झाली आहे. जर तुमच्याजवळ ही दोन कागदपत्रे नसतील तर तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. त्यामुळे घरातून बाहेर पडताना ही दोन कागदपत्रे सोबत ठेवा. अतिशय काटेकोरपणे इथून पुढे प्रत्येक दोन चाकी वाहनाची आजपासून ठिकठिकाणी चौकशी होणार आहे. म्हणजे आता चौका चौकात तुम्हाला traffic हवालदार आर टी ओ तुम्हाला दिसणार आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दंड ऑनलाईन कॅमेराच्या माध्यमातून सुद्धा आता तुमच्या गाडीचा नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आर सी बुकवर नोंदवला जाणार आहे. यामध्ये तुम्ही शेवटचा नियम जर मोडला तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचा दंड आकारला जाणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते नियम आलेत, त्याचे पालन कसे करायचं, गाडी बाहेर काढून कुठेतरी जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जात असाल तर कोणकोणती दोन कागदपत्रे सोबत घेऊन जायचं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक नियम कोणकोणते आहेत हे समजून घ्यायचं आहे आणि या नियमांचं तुम्हाला पालन कसं करायचं आहे हे बघा. या नियमांचं पालन तुम्ही जर नाही केला तर गाडीचा नंबर प्लेटवरून हे तुमच्या गाडीच्या आर सी बुकवर हे त्या ठिकाणी तुम्हाला दंड ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला केला जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागेल, त्यातून तुमची सुटका इथून पुढे अजिबात केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाया जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ बघा. यामध्ये तुम्हाला समजून जाईल की कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये आजपासून चेकिंग सुरू झालं आहे. गाडी बाहेर घेऊन जाताना म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या बाहेर घेऊन जाताना दोन महत्त्वाची कागदपत्रे सोबत घेऊन जायचं आहे, कारण हीच कागदपत्रे आता police चेक करणार आहेत. ही दोन कागदपत्रे नसणाऱ्या नागरिकांना दोन हजार पासून पंचवीस हजार रुपये पर्यंत या ठिकाणी आता दंड होऊ शकतो. आपण अनेकदा विचार करत असाल त्या ठिकाणी त्याला काय होतंय, police कुठे आपल्याला पकडतात किंवा पकडला तर शंभर दोनशे रुपये देऊन आपण त्या ठिकाणी सुटू शकतो. तो जमाना आता गेलाय. सरकारने आता त्या ठिकाणी रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी कारवाईला सुरुवात केली आहे. आधीचे दंड मित्रांनो खूपच कमी होते म्हणून नियम त्या ठिकाणी आपण पाळत नव्हतो, गांभीर्य आणि त्या ठिकाणी घेत नव्हतो. पण आता अपघात वाढल्यामुळे दंडाच्या रकमा देखील वाढवल्या आहेत. एक जरी चूक तुम्ही केली तर तुम्हाला हजार रुपये त्या ठिकाणी भरणे भाग पडू शकतं. हे सर्व दंड आता कॅमेऱ्यात कैद होत आहेत, म्हणजे तुम्हाला कळणार पण नाही. तुम्हाला ऑनलाईन दंड तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी मेसेज येणार आहे आणि तुम्हाला आता दंड भरावा लागणार आहे. असं सगळ्यात आता आहे. समजा तुम्ही सिग्नल तोडला किंवा हेल्मेट घातला नाही किंवा मोबाईलवर बोलत असाल तर तुम्हाला कळणार नाही. इथून पुढे तुमच्या मोबाईलवर दंडाचा मेसेज त्या ठिकाणी आता येणार आहे आणि हा दंड तुम्ही वेळेत जर नाही भरला तर police थेट तुमच्या घरी येऊन कारवाई सुद्धा इथून पुढे करू शकतात. आता बघा, पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा, परंतु आता बघा पहिलं एवढं नव्हतं हेल्मेट घालायचं लागेल असं काय नव्हतं. पहिलं असं होतं हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये पहिला दंड होता, त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे.
त्या ठिकाणी महाराष्ट्रात कोण वापरत नव्हतं. परंतु आता इथून पुढे हेल्मेट शिवाय तुम्ही गाडी चालवताना जर दिसलं तर तुम्हाला थेट एक हजार रुपये दंड. बघा, दुसरा नियम आता सांगत आहे, वाहन विमा. गाडी चालवताना आता विमा म्हणजे तुमचं विम्याचे जे असतं ते गाडी चालवताना तुमच्याकडे गाडीचा वैध विमा असणं गरजेचं आहे. या ठिकाणी कागदपत्र म्हणजे व्हॅलिड इन्शुरन्स जर नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दोन हजार रुपयेचा दंड त्या ठिकाणी होऊ शकतो. तसेच या ठिकाणी तीन महिन्याचा जेल देखील होऊ शकते. आता आपण वळूया पुढच्या नियमाकडे. आता बघा, आपल्याकडे असे पण नागरिक असतात, रोज रोजच्या घाई गडबडीमध्ये असल्याचे पाहायला मिळते. रोजच्या घाई गडबडीत त्या ठिकाणी असतात आणि आता त्यांची किंमत तुम्हाला पाच हजार रुपये मोजावी लागू शकते. म्हणजे कुठला नियम आला आहे? आता हा नियम जर तुम्ही मोडला तर तिसऱ्या नंबरचा नियम आहे, हा नियम मोडला तर पाच हजार रुपये दंड तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतो. आता क्रमांक तीन नंबरचा धोकादायक आणि बेजबाबदार गाडी चालवणे. या दोन मुख्य गोष्टी येतात. त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल फोनवर बोलणे, एखाद्या ठिकाणी traffic signal तोडणे, अशा प्रकारचे दोन नियम येतात. म्हणजे काय होतं, तुम्ही ऑफिसवरून घरी येताना दमून भागून घरी निघाला आहात, रस्त्यावरून भरपूर traffic आहे, तुमचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर आहे, त्याच वेळी तुमच्या खिशातल्या त्या ठिकाणी मोबाईल वाजतो, म्हणजे कोणीतरी कॉल तुम्हाला करत असतं, घरातून फोन आहे, काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून एका हाताने गाडी चालवत तुम्ही दुसऱ्या हाताने मोबाईल त्या ठिकाणी काढता आणि हेल्मेटच्या आतून बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करता, परंतु ते कॅमेऱ्यात कैद होतं आणि तुम्हाला ऑनलाईन पाच हजार रुपये दंड इथून पुढे तुम्हाला भरावा लागू शकतो. आता त्यानंतर पुढचा शेवटचा नियम, तुम्हाला पंचवीस हजार रुपये भरावा लागेल. तो नियम कोणता आहे बघा, दारूच्या नशेत वाहन चालवणे. दारू पिऊन गाडी चालवताना पोलिसांच्या हाती तुम्ही जर लागलात तर काय होतं नीट समजून घ्या. आता जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताना सापडला तर तुम्हाला दहा हजार रुपयाचा दंड आणि सहा महिने तुरुंगवास भोगावा लागू शकतो आणि तुमची गाडी सुद्धा डायरेक्ट जप्त करण्यात येऊ शकते. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेरा माराव्या लागतील, तुमचा पैसा आणि वेळ वाया जाईल. विचार करा, जर तुमच्यामुळे एका व्यक्तीचा अपघात झाला तर तुमच्यावर गुन्हा देखील दाखल होण्याचा त्या ठिकाणी शक्यता असते. आता पहा, शेवटचा पाच नंबरचा नियम आहे जो तुम्हाला पंचवीस हजार रुपये दंड त्या ठिकाणी भरावा लागू शकतो. ते म्हणजे अठरा वर्षाखालील मुलाला गाडी पालकाने दिली तर पालकांना पंचवीस हजार रुपये पर्यंत दंड करण्यात येणार आहे. सध्याला हे कडक नियम मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, सातारा, बुलढाणा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर अशा जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर ही मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी तुम्हाला तुमच्या गाडीचा लायसन्स, हेल्मेट, विमा प्रमाणपत्र अशा प्रकारची सर्व कागदपत्रे सोबत ठेवायची आहेत. कधी पण चेकिंग होऊ शकतं.